अ, सर, अंबडच्या सत्र न्यायालयात आज सुनावणी पार पडलेली आहे. मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची काय युक्तिवाद झाला?
आज अंबड सत्र न्यायालयात सुनील गायधनी साहेब यांच्या न्यायालयात जालना जिल्हा सत्र न्यायालयाचा संपूर्ण चार्ज अंबड जिल्हा सत्र न्यायालयाकडे असल्यामुळं जालन्याचे मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांना पी सी आरसाठी अंबड न्यायालयात हजर केलं होतं. त्यामध्ये विद्यमान न्यायालयाने त्यांचा पी सी आर अमान्य करून त्यांना एम सी आर केलं आणि न्यायालयीन कोठडीत पाठवलं. त्यानंतर आरोपीच्या वकिलांनी त्यांचा जामीन अर्ज विद्यमान न्यायालयात दाखल केला. त्यावर दोन्ही बाजूचा युक्तिवाद झाला. त्यामध्ये आरोपीच्या वतीनं त्यांना जामीन द्यावा अशी मागणी केली, परंतु सरकार पक्षाच्या वतीनं आम्ही त्यास पूर्णतः विरोध केला आणि त्यामध्ये असं नमूद केलं की मनपा आयुक्त आहे, फार मोठी पोस्ट आहे आणि त्यामध्ये त्यांनी दहा लाख रुपये नगदी घेतलेले आहे आणि वीस लाख रुपयाची चाळीस लाख रुपयाची यापूर्वी मागणी केली होती आणि यातून समाज माध्यमात किंवा समाजात याचा काय जाईन परिणाम यावर विद्यमान न्यायालयाने लक्ष केंद्रित केलं आणि त्या मुद्द्यावर अंबड न्यायालयाने संतोष खांडेकर यांचा जामीन अर्ज फेटाळला.
बरं, अ, प्रामुख्याने कोणती कारणं होती अ, जामीन अर्ज नामंजूर करण्याची?
प्रामुख्याने त्यात असं होतं की खांडेकर हे फार उच्च पदस्थ असल्यामुळं आयुक्त या पदावर आहेत आणि समाजात त्यांचा काय मॅसेज जाईल यावर त्या ठिकाणी जास्त चर्चा करण्यात आली आणि कोर्टाने त्यावर तो युक्तिवाद ग्राह्य धरला की ही गोष्ट सत्य आहे की जर भ्रष्टाचार हा जर शंभर टक्के जर दूर करायचा असेल तर अशा या केसमध्ये अशा इतक्या तात्काळ जामीन देऊ नये असे हा युक्तिवाद त्यांनी ग्राह्य धरला.
बरं. त्यांच्या बाजूने काय थोडक्यात युक्तिवाद करण्यात आला होता जामिनासाठी?
जामिनासाठी त्यांनी युक्तिवाद केला की बाबा आरोपीला जा जेलमध्ये ठेवून यांचं कोणतं हे तपास अधुरा राहत नाही, तपास संपूर्ण केसचा झालेला आहे, त्यामुळे यांना जेलमध्ये ठेवून सरकार पक्षाची कोणती गोष्ट या ठिकाणी हे होईल, त्यामुळे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल होईल, तपासात सहकार्य करायला तयार आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी विद्यमान न्यायालयाने नाकारल्या आणि सरकार पक्षाची बाजू ग्राह्य धरून सरकार पक्षाच्या सारखा संतोष खांडेकर यांचा जामीन अर्ज नामंजूर केला.
पुन्हा.
ॲडव्होकेट Walmik Ghule, जिल्हा सहाय्यक सरकारी वकील, अंबड.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.